नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज बघूया bai mi kelwvali सांगा तुम्हाला शोभेल काय. dada kondke यांच्या चित्रपटातील खूप अजरामर गाणं आहे. लग्नामध्ये हल्दीमध्ये खूप जोरात वाजतं हे गाणं आणि सर्वांना वाजवायला आवडतं आणि नाचायला सुद्धा आवडतं. तर बघा, ही व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला नक्कीच वाजवता येणार आहे. तर बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. गाण्याला स्टार्टिंग करतो. गाण्याची पहिली लाईन आहे, मी तर भोली अडाणी सखू, तुमच्या नावाचा लाल लाल कुकू, कपाली सोबल का bai mi kelwvali, मी सांगा तुम्हाला सोबल का. एवढं बघूया. बघा स्लोमध्ये. परत बघा एकदा. जर तुम्हाला फास्ट वाटत असेल तर प्लेबॅक शिकणे जाऊन अजून स्लो करू शकता आणि चांगल्या प्रकारे शिकू शकता. तर आता अंतरा बघूया. अंतराचे शब्द लक्षात नाही आहेत, चाल सांगतो. चाल अशी आहे, तर तर त ता ता तर तर त ता तर ता ता तर तर त ता ता. तर एवढं बघूया पहिलं. बघा स्लोमध्ये. पहिलं परत.
त्याच्यानंतर आपली परत तीच लाईन सुरू होते. तर त त त त तर तर त त दर त त त त तर तर त त त तर त त तर त तर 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 त त तर तर त त तर त तर त त त. तर आपलं गाणं झालेलं आहे. नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि आवडलं असेल सुद्धा तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यासमोर पोहोचतील. ठीक आहे, तर आजच्या पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.